विश्वातली सर्वात भ्रष्ट महानगरपालिका Vasai Virar महानगरपालिका आपण का सांगत असतो त्याचा हा जिवंत उदाहरण आहे.
या चांगल्या उपक्रमाला तिलांजली दिलेला जो कर आहे, करयुक्त जो पैसा आहे तो पुन्हा असाच खर्च करणार का आणि याच पद्धतीने करणार का? तर या दृष्टीने जर एका महिन्यामध्ये जर हे काम नाही झालं तर इकडच्या कुठल्याही इंजिनियरला इकडे आम्ही विभागात फिरू देणार नाही, ही आमची महापालिकेला चेतावणी आहे.
विकासवाल्यांना असं सांगायचं आहे की इथे येऊन जरा बघावं या गार्डनची काय परिस्थिती आहे आणि याची साफसफाई करून चांगलं सुशोभनीय करावं.
भूमाफिया का कहीं ना कहीं पे यहाँ पे कब्जा करने का इरादा है.
हाँ, इधर है, क्योंकि इसलिए वो लोग नगर पालिका वाले ध्यान नहीं दे रहे कि शायद उन्होंने उनके साथ बैठ के भ्रष्टाचार किया होगा, पैसा लिया होगा, बोले होगा जाने दो कुछ समय के बाद हमने वहाँ पे बोर्ड लिखा, सुस्वागतम लिखा है, ये बोर्ड लगा, लेकिन यहाँ पे इतना कचरा है, इतनी गंदगी है, जो हिसाब से ऐसा लग नहीं रहा है कि यहाँ पे कुछ होगा और ये लास्ट में जिसकी आगे जगह है वो पूरा कब्जा कर लेगा.
Top 10 Maharashtra news channel मध्ये, top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या या गार्डनमध्ये. आता हा गार्डन आहे की काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत Uddhav Thackeray गटाचे काही कार्यकर्ते आहेत. जाणून घेऊया सगळा काय प्रकार आहे. आपण जर पाहिलं तर विश्वातली सर्वात भ्रष्ट महानगरपालिका Vasai Virar महानगरपालिका आपण का सांगत असतो त्याचा हा जिवंत उदाहरण आहे. इथे जर आपण पाहिलं तर आपण जर सगळीकडे पाठीमागे पाहिलं तर पाठीमागे आपण पाहतोय की इथे गवत वगैरे वाढलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं काम न करता ही नवीन इन्स्ट्रुमेंट जी आहे ती बसवण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण हे जर पाहिलं तर लहान मुलाची ही खेळणी आहेत काही. जर या ठिकाणी आपण जर पाहिलं, उधर दिखाना, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बघा हे सगळे इन्स्ट्रुमेंट बसवलेले आहेत. हे व्यायाम करण्याचं, शरीर पुष्ट करण्याचं हे सगळं मटेरियल आहे, हे लावलेलं आहे. परंतु या गार्डनची अवस्था काय आहे जाणून घेऊ. आपल्यासोबत यावेळेला Uddhav Thackeray गटाचे काही कार्यकर्ते आहेत. अजयजी, नेमका सगळा काय प्रकार आहे, तुम्हाला हे कधी तुमच्या दिसण्यात आलं?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Shivsena चा विभाग प्रमुख आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, अजय सदानंद पिंपळे. आम्ही महापालिकेला नेहमीच चांगल्या चांगल्या गोष्टी निदर्शनास आणून देत असतो, पण महापालिका ही एवढी भ्रष्ट आहे की त्यांना चांगल्या गोष्टी पाहिजेच नसतात. माननीय आयुक्त साहेबांनी एक चांगला प्रकल्प आणलेला की Vasai Virar महानगरपालिका स्वच्छ करावी आणि ती केलेली पण आहे. परंतु आयुक्त साहेबांच्या जे खालचे जे पदाधिकारी आहेत, उप आयुक्त म्हणा, सहाय्यक आयुक्त म्हणा, प्रभारी आयुक्त म्हणा, इंजिनियर म्हणा, यांनी आयुक्तांच्या या चांगल्या उपक्रमाला तिलांजली दिलेली आहे आणि ती आपण इथे इकडे बघतच आहोत. माझं एवढंच म्हणणं आहे महापालिकेला, जे पण नवीन इन्स्ट्रुमेंट इकडे लावलेले आहेत त्याला काय तो आंधळा झालेला का की बाबा इकडे एकदम बेकार परिस्थिती असताना त्यांनी ते इन्स्ट्रुमेंट लावलेलं आहे. आमची महापालिकेला नेहमी विनंती असते की काम करत असताना तेथील स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्या, कारण की त्यांना तिकडची जास्त माहिती असते. मी टोटाळे तलावाचा पण विषय सांगितलेला आहे, तिथे सुद्धा त्यांनी इन्स्ट्रुमेंट ज्यावेळी लावले त्यावेळी काही इन्स्ट्रुमेंट हे अशा ठिकाणी लावलेले आहेत की त्याच्याने लोकांना व्यायाम होतच नाहीये. आणि हे मी वारंवार प्रभारी उप आयुक्त आहेत, तिकडचे इंजिनियर आहेत, त्यांना मी वेळोवेळी त्यांना पत्र दिलेलं आहे, रिमाइंडर दिलेले आहे, परंतु ते डिम्ब आहेत. मी 35 पत्र दिलेले आहेत महापालिकेला कामाच्या संदर्भात, परंतु त्यांचं लक्ष कुठे आहे मलाच माहीत नाही आहे. त्या पद्धतीने जर असंच चालत असेल तर महापालिका ही भ्रष्ट आहे सगळ्यांना माहीतच आहे, परंतु आपला जो कर आहे, करयुक्त जो पैसा आहे तो पुन्हा असाच खर्च करणार का आणि याच पद्धतीने करणार का? तर या दृष्टीने जर एका महिन्यामध्ये जर हे काम नाही झालं तर इकडच्या कुठल्याही इंजिनियरला इकडे आम्ही विभागात फिरू देणार नाही, ही आमची महापालिकेला चेतावणी आहे. कारण की आता एक्झाम चालू झालेला आहे, आज 12वीचा पहिला पेपर आहे, त्याच्यानंतर 10वीचा पेपर आहे आणि त्याच्यानंतर काही आपल्या स्थानिक म्हणजे शाळेचे पेपर आहेत. त्या संपल्यानंतर विद्यार्थ्यांना इथे खेळण्यासाठी चांगली सुविधा महापालिकेने करावी. त्यांना आम्ही 2 महिन्याचा अवधी देत आहेत. या 2 महिन्याच्या अवधीमध्ये जर त्यांनी हे गार्डन स्वच्छ नाही केलं तर त्याला एकाही आयुक्त सोडून एकाही पदाधिकाऱ्याला या वॉर्डमध्ये फिरू देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आयुक्त सोडून एकाही पदाधिकाऱ्याला, अधिकाऱ्याला या ठिकाणी फिरून देणार नाही असं म्हणणं Uddhav Thackeray गटाचं आहे. ताई, आपण जर पाहिलं तर इथे लहान मुलं सुद्धा व्यायाम करण्यासाठी येतात.
हो, बरोबर आहे.
या अशा प्रकारची इथे अवस्था असताना इथे एखादा साप असेल तर तो त्यांना चावू शकतो. ही सगळी गोष्ट कुठे ना कुठेतरी लक्षात न ठेवता जाणून बुजून भ्रष्टाचार केलेला असं आपल्याला वाटतं का?
हो, बरोबरच आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची विभाग संघटक आहे. आम्ही आता इथे आलेलो आहोत, पण हे इन्स्ट्रुमेंट बघून वगैरे छान वाटलं, पण आजूबाजूचा परिसर बघून फार वाईट वाटलं, कारण इथे एवढी घाण आहे, एवढी घाण आहे की त्या इन्स्ट्रुमेंटची शोभाच गेली आहे. तर त्याच्यासाठी मला वसई विकासवाल्यांना असं सांगायचं आहे की इथे येऊन जरा बघावं या गार्डनची काय परिस्थिती आहे आणि याची साफसफाई करून चांगलं सुशोभनीय करावं, हीच माझी इच्छा आहे. जय महाराष्ट्र.
खरं आहे की ही इन्स्ट्रुमेंट अतिशय चांगली आहे आणि नवीन आहे, परंतु जी अवस्था या गार्डनची आहे ही अवस्था जर पहिला व्यवस्थित सुधारली असती, साफ केला असतं, चांगली झाडं लावली असती, नंतर जर ही इन्स्ट्रुमेंट आणली असती तर आपण काही ना काहीतरी चांगलं बोललो असतो की महानगरपालिका कुठे ना कुठेतरी चांगलं करते. कुठेतरी जे भ्रष्टाचारी आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर भ्रष्टाचारी आहेत, त्यांचे खिसे भरण्यासाठी जर अशा प्रकारची कामं तुम्ही करत असाल तर त्याला हा विरोध होणारच. अजय जी, आपको क्या लगता, अरुण जी, आपको क्या लगता है कि इस विषय पर कहीं ना कहीं भ्रष्टाचार हुआ है क्या?
भ्रष्टाचार तो पूरा दिख रहा है, सामने दिख रहा है। जैसे कि बच्चों का गार्डन है, बच्चों को बड़े बड़े गार्डन में कुछ खेलने नहीं मिलता है। नए नए इंस्ट्रूमेंट जो डाले हुए हैं उसको उनको उपयोग नहीं हो रहा है। और सबसे बड़े इसमें मुझे लग रहा है भूमि माफिया का चल रहा है, क्योंकि इतनी जो जगह बाउंड्री यहाँ तक बनाई है उधर से छोड़ दी गई है, तो कहीं ना कहीं जाके मुझे लगता है ये भी जगह उनके कब्जे में लेने का उनका विचार चल रहा है।
मतलब आपका कहने का मतलब भूमाफिया का कहीं ना कहीं पे यहाँ पे कब्जा करने का इरादा है.
हाँ, इधर है, क्योंकि इसलिए वो लोग नगर पालिका वाले ध्यान नहीं दे रहे कि शायद उन्होंने उनके साथ बैठ के भ्रष्टाचार किया होगा, पैसा लिया होगा, बोले होगा जाने तो कुछ समय के बाद हमने वहाँ पे बोर्ड लिखा, सुस्वागतम लिखा है, ये बोर्ड लगा, लेकिन यहाँ पे इतना कचरा है, इतनी गंदगी है, जो हिसाब से ऐसा लग नहीं रहा है कि यहाँ पे कुछ होगा और ये लास्ट में जिसकी आगे जगह है वो पूरा कब्जा कर लेगा। जय महाराष्ट्र.
आपण जर पाहिलं तर एकंदरीत बातमी खूप महत्वाची आहे, कारण ही जी अवस्था आपण या गार्डनची पाहतोय ही अवस्था अशी असताना असं काय कारण आहे की Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून अशा प्रकारचे नवीन इन्स्ट्रुमेंट या ठिकाणी बसवलेले आहेत. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे हे महानगरपालिकेचे अधिकारीच सांगतील, परंतु या विषयावरती कुठे ना कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरेची जी कार्यकर्ते आहेत ते पुढे आलेले आहेत. असं असताना इकडचे स्थानिक नगरसेवक जे कोणी असतील ते झोपलेत का? त्यांना ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आली नाही का? ऐन निवडणुकीमध्ये अशा प्रकारची ही जी गोष्ट होते याला आपण काय समजायचं? हे लवकरच ज्या वेळेला निवडणुका लागतील त्यावेळेला जनता तुम्हाला तुमचं जे कार्य केलेलं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला उत्तर देतीलच, परंतु कुठे ना कुठेतरी एक सामान्य नागरिक म्हणून आता आपण पुढे आलं पाहिजे आणि हा जाब जो आहे तो महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारला पाहिजे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.